सुनील आणि प्रत्यक्ष आज भेटतोय सुनील दादा केदार. रश्मीताई नागपूरमध्ये राहत असताना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून ते मी नाव ऐकत होतं, ते आज प्रत्यक्ष पाहत आहे. आणि बर्वेजी, एक कुठला तरी नवीन खासदार मी नागपूरमध्ये पाहिला, तो आज प्रत्यक्ष पाहत आहे, हा मला आनंद होत आहे. पण जे औचित्य आहे ते औचित्य मात्र जगातलं एकमेव औचित्य आहे. आज अहिल्याबाई होळकरांची जी जागतिक कीर्ती असलेली स्त्री, स्त्री म्हणलं मगांपासून आमची संचालिका देवी देवी म्हणत आहे, देवी म्हणून संपवू नका. जागतिक कीर्तीची जी काही स्त्री आहेत ती स्त्रीची 300वी जयंती आपण साजरी करण्यासाठी निघालो आहेत. आदरणीय दादांच्या कृपेने आज मला चांगलं वाटतंय की तिथं अहिल्याबाई होळकरांची मूर्ती स्थापन केली आहे. ते मंदिर आहे की स्मारक आहे सांगा तुमच्या बोरगाव का म्हणते बोरगाववाल्यांना किंवा जे काही उपस्थित आहे त्यांना सांगा, ते मंदिर आहे की स्मारक आहे? बोला. अरे स्मारक आहे का मंदिर आहे? आणि मी मगांपासून दादा तुमची वाट पाहत आम्ही, मी मला वाटतं 1-1.5 घंट्यापासून येऊन बसलोय. मंदिर बनवलं, मंदिर बनवलं, मंदिर बनवलं, इकडे कुठेतरी मगांपासून सुरू आहे मंदिर मंदिर. अरे काय राव, काय चाललं राव हे तो? अरे जिथं देव बनवला जातो माणूस तिथं माणूस संपतो. खंडोबा हा 9 खंडांचा राजा होता साहेब, आणि त्याच्या आतमध्ये महासुभा राहत होता. मग त्याचा महासुभाचा बॉस जो काही राज्य करताय तो मसोबा, आणि त्याच्या अंडर एक सुभेदार, जसं सुभेदार मल्हारराव होळकर म्हणतो आपण, म्हणजे एका सुभ्याचा प्रांताचा जो काही प्रमुख आहे, जसं खासदार साहेब एका याचे प्रदेशाचे, तशा प्रकारचा एक प्रांताचा प्रमुख म्हणून सुभेदार, आणि अनेक सुभ्यांचा एक प्रमुख म्हणजे एक मोठा प्रांत म्हणजे महासुभा, आणि महासुभेचा जो काही प्रमुख असतो तो मसोबा, विठोबा, बिरोबा, धुळोबा, हे बा म्हणजे मोठा पुरुष. आणि त्याच्यानंतरचा जो काही 9 खंडांचा राजा होता तो कोण होता? खंडोबा राजा होता राव. हे जर तुम्हाला प्रमाण पाहिजे असेल, माझ्या शब्दांच्या पलीकडे जाऊन विश्वास ठेवायचा असेल तर महात्मा फुलेंचं समग्र वाङ्मय वाचा, त्याच्यामध्ये लक्षात येईल तुम्हाला. मग आता नंतर माझ्या ऐकल्यानंतर तुम्ही एक लक्षात ठेवाल की अहिल्याबाई होळकरांचं कृपया मंदिर बनवू नका. या मंदिरामध्ये हा जो ब्रेन आहे स्टॉप होतो, हँग होतो, लक्षात घ्या. आणि स्मारकामध्ये प्रेरणा घेत असली जात होतो. स्मारकातून काय मिळतं? प्रेरणा. आणि म्हणून महात्मा फुल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. कशासाठी? या महाराष्ट्राला शिवराय कळला पाहिजे, या भारताला ते रयतेचं राज्य कळलं पाहिजे, याच्यासाठी महात्मा फुलेंनी ती समाधी शोधून काढली, अख्ख्या महाराष्ट्रालाच नाही तर भारताला कळू दिली. केळुसकर गुरुजींचं जे काही शिवरायांचं चरित्र आहे ते इंग्रजीमध्ये भाषांतर करून जगाला कळवणारा तुकोजीराव होळकर, त्यांनी मंदिरं नसते बांधता आले शिवरायांचे? का पुस्तकं दान केली, का पुस्तकं भाषांतरित केली, का स्मारकं निर्माण केली? अरे प्रेरणा घेण्याच्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून याच्यानंतर एक लक्षात ठेवा, अहिल्याबाई होळकरांचं देवत्व नका, स्त्रीत्व स्वीकारा. काय म्हणलं मी? स्त्रीत्व स्वीकारा. आज रश्मिताई तुम्ही जे आहात तुमचे प्रेरणास्थान अहिल्याबाई होळकर होऊ शकतात. कारण एक राज्यकर्ता म्हणून जगायचं असेल तर राज्यकर्त्याचं एक प्रेरणास्थान जे आहे ते प्रेरणास्थान अहिल्याबाई होळकर होऊ शकतं. कारण सत्तेचा वापर लोककल्याणासाठी, कशासाठी? कशासाठी म्हणलं मी? राजकीय सत्तेचा वापर लोककल्याणासाठी केला जाऊ शकतो, याचा जगाच्या पाठीवर एकमेव जर आदर्श कोणी घातला असेल तर अहिल्याबाई होळकरांनी घातला. ते धनगर म्हणून नाही. का आम्ही त्या धनगरांमध्ये लटकवता तुम्ही त्यांना? का एवढं म्हणून बनवता? आज चांगलं वाटलं की दादांना घोंगडी आणि हे चढवली तुम्ही. तुमचा जो संस्कृतीचा भाग आहे, पण संस्कृतीचा भाग असला तरी अहिल्याबाई होळकर तुमच्या रक्तात जन्मल्या असल्या तरी मात्र जात, धर्म, पंथ त्याच्यानंतर अख्ख्या संकुचित कुरीतींच्या पुढे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. अरे काशी विश्वेश्वराचं जे काही मंदिर विकसित का म्हणजे जीर्णोद्धार केला, काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जो काही जीर्णोद्धार केला तो जीर्णोद्धार धर्माचा म्हणून नाही किंवा हिंदू धर्माचं काशी विश्वेश्वर मंदिर आहे म्हणून नाही. काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते बंगाल हा जो संपूर्ण भारत आहे, या भारतामध्ये अहिल्याबाई होळकरांच्या कर्तृत्वाच्या खुणा दिसतात. काय म्हटलं मी? काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते गुजरात संपूर्ण जो भारत आहे या भारताच्या प्रत्येक भागामध्ये त्यांच्या कर्तृत्वाच्या सीमा का म्हणतायत खुणा दिसतात. ह्या खुणा केवळ धर्माच्या म्हणून नाही. अरे एका मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघात जात नाही साहेब काम करायला. समजलं का काय म्हणायचं मी? आज एका मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघामध्ये काम होत नाही. अहिल्याबाई होळकर आपल्या इंदोर राज्य सोडून अख्ख्या भारतभर कामाला जातात. कसं काय येऊ दिलं? जर त्या जर केवळ हिंदू असत्या तर मुस्लिम राज्यामध्ये काम करता नसता आलं, ख्रिश्चनांचं जे काही चर्च आहे ते त्यांनाही मदत करताना आलं असतं. आणि एकूण एक लक्षात घ्या, या अहिल्याबाई होळकर ह्या धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. त्या अध्यात्म हा त्यांच्या जीवनाचा प्रमुख उद्देश होता किंवा मुद्दा होता. अध्यात्म म्हटलं मी, धर्म आणि राजकारण साहेब. आज आणि मला मी एक राजकीय अभ्यासक साहेब, भारतीय म्हणजे काय महाराष्ट्रातील राजकीय नेतृत्व आणि जाणीव जागृतीचा अभ्यासक म्हणून मी नेहमी लिहित असतो की माझी PhD सुद्धा त्याच्यावर आहे. आणि म्हणून एक लक्षात घ्या की आजच्या भारताच्या राजकारणाचं जर समीक्षण करायचं झालं तर धर्म, सत्ता आणि राजकारण यांची खिचडी केली जात आहे.
जे समीक्षक असतील किंवा ज्यांना थोडं समजत असेल, आजचं जर आमचं भारताचं जर राजकारण केलं पाहिलं तर धर्म, राजकारण आणि सत्ता याचं खिचडी केली जाते आणि त्याच्यातून सत्तेतून धर्म, धर्मातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण हे सगळं चाललं जातं. पण एक लक्षात घ्या की खऱ्या अर्थानं या तिन्ही गोष्टी परस्पर अलग ठेवून त्यातून मानव कल्याण कसं साध्य करता येतील याचा विचार आणि कृती जर केली असेल तर अहिल्याबाई होळकरांनी केली. का म्हणलं मी, धर्म, राजकारण आणि सत्ता यांची सरमिसळ आज सुरू आहे. पण अहिल्याबाई होळकरांनी कधीच धर्म हा सत्तेमध्ये आणला नाही, धर्म हा कधीच राजकारणामध्ये आणला नाही. म्हणूनच सर्व धर्माचे लोक त्यांच्या भोवताल होते, सर्व धर्माचे माणसांसाठी ते का म्हणता येईल आदरणीय होत्या, सत्कार प्रिय होत्या आणि कोणीच त्याला विरोध करणाऱ्या भारतभूमीवर नव्हता. आणि हे कधी होत असतं? जेव्हा तुम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन करत असता. आणि म्हणून हे केवळ देवी म्हणून केलेलं नाही, एक स्त्री म्हणून केलं आहे. स्त्री म्हणून जगत असताना कुठल्या स्त्रियांचे तुम्ही मंदिरं पाहिले? जिजाऊंचं मंदिर पाहिलं तुम्ही? झाशीच्या राणींचं मंदिर पाहिलं तुम्ही? सावित्रींचं मंदिर पाहिलं नाही ना? मग मला सांगा की स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारी जर आमची अहिल्याबाई होळकर, किती वेगळं वाटत असेल तुम्हाला, स्त्री शिक्षणाची सुरुवात अहिल्याबाई होळकरांनी केली असं जर म्हटलं तर तुम्ही म्हणाल कसं सावित्रीबाई फुलेंनी केलं. बिलकुल बरोबर आहे, सावित्रीबाई फुलेंनी केलं. पण सावित्रीबाई फुलेंनी जे स्त्री शिक्षण आहे घराघरापर्यंत, चुली चुलीपर्यंत नेऊन पोहोचलो. काय म्हणलं मी? सावित्रीबाई फुलेंनी जे शिक्षणाचं सार्वत्रिकरण केलं ते घराघरापर्यंत, चुली चुलीपर्यंत आणि प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणारी सावित्रीबाई फुले आहे. परंतु स्त्री शिक्षणाचा पहिला जर पाऊल जर कोणी उचललं असेल तर ते अहिल्याबाई होळकरांनी उचललं. कधी टाळ्या नाही वाजवणार? म्हणून ते आम्हाला समजत नाही धनगरांना साहेब कुठं काय केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की काहून शिवा देता? नाही, शिवा द्यायला नाही आलो मी. एक बघा की अहिल्याबाई होळकरांनी शिक्षण पहिल्यांदा घेतलं, पण एक आहे की अहिल्याबाई होळकरांच्या काळातलं शिक्षण जे राजघराण्यांपुरतं मर्यादित होतं ते सार्वत्रिक करण्याचं काम मात्र सावित्रीबाई फुलेंनी केलं. म्हणजेच सावित्रीबाईंच्या पहिलेचं पाऊल जर कोणी जर टाकलं असेल तर अहिल्याबाई होळकरांनी केलं. का देवी म्हणून केलं? नो, बिलकुल नाही. केवळ एका तुमच्या कर्मातून देवत्वापर्यंत जाऊ शकतो, पण देवत्वापर्यंत जाणारा हा माणूसच असतो, एक स्त्रीच असते. हे स्त्री म्हणून आम्ही त्यांचं कर्तृत्व कधी प्रेरणास्थान मानू. आणि म्हणून एक लक्षात घ्या, मला वाटते आज दादा बसले आहेत, सगळे काही बोलतील आणि मला वाटते माझ्यासारख्यासाठी हा व्यासपीठ किंवा जो काही मंच आहे तो माझ्यासाठी सुटेबल नाही आहे. आणि म्हणून ज्या दिवशी येऊ आपण तो प्रबोधनाचा एक वेगळा कार्यक्रम ठेवूया. आयोजक प्रबोधनाचा एक वेगळा कार्यक्रम ठेवा, येईल मी. पण आज मला असं वाटते की मी जे काय आज याच्या संबंधाने मी बोललो आहे, एक अहिल्याबाई होळकरांना स्त्रीत्व टिकवून ठेवा, देवत्व नाही. दुसरी गोष्ट, माणूस हा मोठा कर्तृत्वातून होत असतो, देवत्वातून नाही. कर्तृत्व महत्वाचं आहे आणि कर्तृत्वासाठी विचार महत्वाचे आहे आणि म्हणून विचार प्रेरण्याचं काम करा. स्मारकातून विचार प्रेरणा होतात, विचार प्रेरित होतात. एखादं ग्रंथालय सुरू करा. साहेब, मला असं वाटतं की यांच्यासाठी खूप अज्ञान अंधश्रद्धा आहे या समाजामध्ये, मी जो पाहतोय तो, तर तो अज्ञान अंधश्रद्धा ही ज्ञानातूनच दूर होऊ शकते. आणि मला वाटते की एखादं वाचनालय सुद्धा, ग्रंथालय सुद्धा एवढ्या मोठ्या गावामध्ये कुठलं जर अनुदान भेटत असेल तर द्या. मला असं वाटते की जे काही आयोजक आहे, आयोजक मंडळी कुठं काय मागायचं याचं सुद्धा भान आमचं असू द्या. ठीक आहे, आज आम्हाला प्रेरणास्थान आहे, प्रेरणा घ्या. प्रेरणा घेत असताना आम्हाला प्रेरणा देता सुद्धा आली पाहिजे, प्रेरणा देत देत जगता आलं पाहिजे आणि म्हणून प्रेरणास्थानं ओळखता आले पाहिजे. आणि आज चांगलं वाटते की आदरणीय सुनील भाऊंच्या आणि बर्वे साहेबांच्या आणि रश्मिताईंच्या एक का म्हणते तुमच्या आशीर्वादाने आज एक स्मारक आणि प्रेरणास्थान या गावामध्ये निर्माण झालं. जगाच्या पातळीवर जगत असताना एखादी स्त्री म्हणून कसं जगता येतील याचं एक उदाहरण अहिल्याबाई होळकर आहे. या अहिल्याबाई होळकरांच्या तुलनेची जगाच्या पाठीवर कुठलीही स्त्री नाही. काय म्हणलं मी? जगाच्या पाठीवर कुठलीही स्त्री नाही. बघा वाक्य बघा तुम्ही, तुम्ही त्यांना जातीत गुंता. मी काय म्हटलंय का अहिल्याबाई होळकरांच्या तुलनेची जगाच्या पाठीवर एकाही स्त्री नाही. चॅलेंज माझा, चॅलेंज करतो सगळ्यांना, या वाक्याला खोडून काढा, दाखवा एखादी राणी किंवा एक महिला जगाच्या पाठीवर. म्हणलं मी इतिहासामध्ये एकाही स्त्री नाही आहे. तुम्हाला असं कसं जगात का अशाच राण्याच झाल्या नाही का? नाही झाल्या. पण धर्म, राजकारण आणि सत्ताकरण आणि संस्कृती याला सर्वांच्या पुरून उरणारी आणि 28 वर्ष राज्यकारभार करणारी. अरे ज्या इंग्लंडनी 150 वर्ष राज्य केलं त्या इंग्लंडला ती स्त्रियांना मतदान करण्यासाठी, मतदानाचा अधिकार देण्यासाठी अलीकडे दिला राव. आणि त्या 17व्या शतकामध्ये जर आमची राणी 28 वर्ष राज्य करते, जो काळ स्त्रियांच्या का म्हणते गुलामीचा काळ होता म्हटलं जातं, चूलमूल हा क्षेत्र होतं, त्या काळामध्ये चूलमूल झुगारून अख्खी राज्याची सत्ता आपल्या हातात घेते आणि त्या सत्तेचा वापर लोककल्याणा करते आणि ती सुद्धा विधवा म्हणून. आमचा एक नवरा मेला तरी अमाय अमाय मामाय कसं हो कसं हो म्हणून म्हणणारी यखर राज्य सांभाळते. किती प्रेरणा आहे, किती मोठी प्रेरणा आहे. अरे घरातले सर्व सर्व जवळचे नातेवाईक मरण पावत असताना मला वाटते 13 की काहीतरी सासऱ्यांपासून, सासूपासून, नवरा, मुलं सगळे एक एक मरत असताना त्या बाईचा किती अंतःकरण तुटत असेल. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आपला स्वाभिमान आणि कर्तृत्व साबूत ठेवून जे जगासमोर आदर्श मांडला. आणि म्हणून मी आता थोडक्यामध्ये एक मी कविता तुमच्यासमोर सादर करतो. मी खंडेरावांवर सुद्धा बोललो असतो, पण मला वाटते वेळेचं भान ठेवून मी कमी करतोय. दादानो, अहिल्याबाई होळकरांना मी माझ्या कवितेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. खूप लढी मर्दानी होतो, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. बरोबर है ना? सुना है सबने. खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी. तुम्ही म्हणाल कुठं लढली? अरे राघोबादादा पेशव्यांनी ज्या दिवशी या इंदोरचं संस्थान गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी महिलांची जगाच्या पाठीवर महिलांची फौज निर्माण करणारी. का म्हणलं मी? बघा मगाशी म्हणलं जगाच्या पाठीवर महिलांची फौज निर्माण करणारी एकमेव स्त्री असेल तर ती अहिल्याबाई होळकर आहे. मग कोणाची तुलना आहे सांगा ना. आज आम्ही सैन्यामध्ये मुलींना भरती करतो इथपर्यंत ठीक आहे, पण त्या काळामध्ये ज्या दिवशी चूल आणि मूल हे क्षेत्र होतं महिलांचं, त्या दिवशी स्त्रियांच्या हातात शस्त्र आणि शास्त्र देणारी कोणती असेल तर ही प्रतिमा आहे. या प्रतिमेमध्ये लपलेलं चरित्र आहे की आज ही जी स्त्री आहे हे जगाला सुद्धा सवारू शकते, हे कुटुंब चालवू शकते, तर राज्य सुद्धा चालवण्यासाठी तलवार सुद्धा घेऊ शकते, अशी म्हणणारी आणि कृतीतून दाखवून देणारी ती अहिल्याबाई होळकर आहे. आम्हाला का आली नाही, का आली नाही आमच्यापर्यंत? हा एक महत्वाचा विषय आहे. आणि म्हणून मी आता शेवट लांबत जाणार नाही, पण लांबत लांबत जात असताना या कवितेचा मात्र अर्थ लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. अहिल्या नाम की नारी थी दुश्मनों को भारी थी, अहिल्या नाम की नारी थी दुश्मनों को भारी थी, सज्जनों का सम्मान बढ़ाते, खूब लड़ी मर्दानी वो तो. बोलन माय, तिथं तर बोंबलत होत्या जय अहिल्या वा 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 वा. अरे कामाचं बोलत जा माय. अरे कुठं काय बोलायचं काय एक लक्षात घ्या ना की काय म्हणलं मी की अहिल्या नाम की नारी थी दुश्मनों को भारी थी, दुर्जनों का संहार करके सज्जनों का सम्मान बढ़ाते, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी.
इंदौर की रानी थी.
अरे बघा तुमचं कर्तृत्व किती आहे त्याच्यापेक्षा तुमच्याविषयी लिहिणारे किती आहे हे महत्वाचं आहे. अहिल्याबाई होळकरांचं दुर्दैव आणि त्यांच्या याच्यामध्येच लिहून ठेवलं आहे त्यांनी की माझ्या माणसांचं कर्तृत्व महान आहे पण त्याचं उजेडात आणणारं कोणी नाही, आणि म्हणून होत्याचं नव्हतं होतं हे अहिल्याबाईंनी एका पुस्तकामध्ये खंत व्यक्त केलेली आहे. हा होळकरांच्या कैफियतमधला तो वाक्य आहे. ओके, आणि आज आम्ही ती अहिल्याबाई होळकरांची जी काही खंत आहे ते पूर्ण करूया. त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जर वसा घेतला तर मला वाटते ही जी दुरावस्था दूर होईल. म्हणून अहिल्या नाम की नारी थी दुश्मनों को भारी थी, दुर्जनों का संहार करके सज्जनों का सम्मान बढ़ाते, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी, दीन दुखितों का दुख हराती, दीन दुखितों का दुख हराती, जन जन का पालन करती. अरे वो तो समग्र क्रांतिकारी थी, दीन दुखितों का मनोबल बढ़ाते, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी.
स्वजन मृत्यू का दुःख सहती, स्वजन मृत्यू का दुख सहती, निराधार और निराश्रित जीती, विजयी पताका हाथ लेकर, विजयी पताका हाथ लेकर होळकर राजवंश चलाते. खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी. 28 साल राज करती, 28 साल राज करती, पराक्रम से हिलती थी धरती. 28 साल राज करती, पराक्रम से हिलती थी धरती. अरे वो तो महेश्वर की महाश्वेता थी, नारी जाति का सम्मान बढ़ाते. खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी, इंदौर वाली महारानी थी, इंदौर वाली महारानी थी. जे 28 वर्ष केलं, आज ज्यांची जयंती साजरी करतो ते म्हणजे का करतो? ते केवळ पिंड घेऊन बसल्यानं नाही होत, केवळ भाषणं दिल्याने होत नाही किंवा देवदेव केल्याने होत नाही, तर मात्र राजकीय सत्तेच्या माध्यमातूनच त्यांनी 28 वर्ष जे काही केलं ते केलं. आज बर्वेदादांनी किंवा सुनील दादांनी जे काही आपल्याला दिलं सत्तेच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि म्हणून धनगरांनो, जर तुम्हाला जर काही करायचं असेल तर सत्तेच्या दारं सुनील दादांच्या माध्यमातून मोकळी करा. तुम्ही सत्तेचे जे काही मागायचं आहे ते सत्तेची पदं मागा. सुनील दादा म्हणजे हे काय बोलून गेला? नाही दादा, ही राज्यकर्ती जमात आहे, हे स्वतःच सांगतात आणि भिकाऱ्यासाठी जगतात. आहेच ना? या भारतभूमीवर सर्वाधिक राज्यकर्ती जमात असेल तर धनगर जमात आहे साहेब. काश्मीर ते मी याच्या आधारे बोलताय, संदर्भाच्या आधारे बोलताय. अख्खा बक्का हक्का बक्कापासून तर संपूर्ण पाल बघेल सगळे जे आहेत अख्ख्या भारतातली सगळे राज्यकर्ते हे धनगर जमातीचे जर असेल तर हे आजच्या महाराष्ट्रामध्ये मात्र हे उपेक्षित आहे, हे एवढं नक्की झालंय. आणि म्हणून कारण यांना समजतच नाही काय मागायचं. तर ठीक आहे, याच्यानंतर जर आले बर्वे दादांकडे आणि जर सुनील दादांकडे गेलात तर राजकीय सत्तेची सुद्धा पतं मागा. आज ते दातृत्वाचे धनी आहेत, ते देऊ शकतात, तुमच्यावर नक्कीच आशीर्वाद ठेवतील. दादा, मी इथं बोललोय, सगळ्यांनी ऐकून घेतलं, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीवर असू द्या आणि ह्या धनगरांचा उद्धार करण्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी प्रयत्न करा. आज अहिल्याबाई होळकरांचा आदर्श घेऊन जगूया, आदर्श घेऊन एक स्त्री म्हणून, पुरुष म्हणून जगूया आणि इथून या कार्यक्रमातून जाऊया. धन्यवाद. Thank you.